आपल्या वर्धापन दिनाला आपल्या बंधू पक्षाचेच नेते या ठिकाणी यायचे, परंतु आजचा वर्धापन आगळा वेगळा आहे.
पेजच्या खाली सात ऑप्शन पेज.
या ठिकाणी ठाकरे बंधूंनी जी घेतलेली महाराष्ट्रातली भूमिका आणि पहिला महाराष्ट्र माझी मराठी पहिली ही घेतलेली भूमिका या महाराष्ट्राने स्वीकारलेली आहे.
संपलं आता सगळं.
वरळीच्या डोममध्ये आम्ही गेलो, डाव्या पक्षाचे सगळे नेते आम्ही गेलो, आपणून गेलो आणि आम्ही सांगितलं या भूमिकेबरोबर आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आणि म्हणून मुद्दा मी राजसाहेबांकडे गेलो, संजय राऊतांकडे गेलो, त्यांनी सांगितलं ते अलिबागचेच आहेत आमच्या. शशिकांत शिंदेना फोन लावला, फोनवरच बोलवलो, ताबडतोब ते आले. पण ही भूमिका काय? ही शेका पक्षाची भूमिका आहे. नवीन पिढीला माहिती नाहीये. मी दहा पंधरा मिनिटातच आटपतोय, तो थोडं दहा पंधरा मिनिटातच आटपतोय. तुम्हा लोकांना कळलं पाहिजे की या महाराष्ट्राची संपूर्ण महाराष्ट्र समिती ही जी स्थापन झाली त्यावेळेला त्याची पहिली बैठक प्रबोधन ठाकरेंनी यांच्या आजोबांनी भाऊसाहेब राऊतांना सांगितलं तुमच्या घरी बोलवा. मुंबईला भाऊसाहेब राऊतांच्या फणसवाडीमध्ये आणि कोळ्या कोळ्याच्या वाडीमध्ये ही बैठक झाली आणि संपूर्ण महाराष्ट्र समितीची स्थापना झाली. आज प्रबोधन ठाकरेंचे दोन नातू या ठिकाणी आले. शेका पक्षाचा गौरवशाली इतिहास महाराष्ट्राला जाणून करून दिल्याबद्दल पक्षाचा एक सरचिटणीस या नात्यानं मी त्यांना धन्यवाद देतो. ही मोठी वेगळी भूमिका आपण या वर्धापन दिनामध्ये घेतली. मला आतून उल्लेख करावासा वाटतो उरणकरांचा. उरणकरांनी ज्या जिद्दीनं आपला किल्ला लढवला आणि एकही कार्यकर्ता जाऊन दिला नाही, मी जी सगळ्या नरेश आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना धन्यवाद देतो की उरणमध्ये मी परवा गेलो, कॉम्रेडच्या आमच्या सत्काराला, ज्यांनी आयुष्यभर कामगारांसाठी राहिलं राबवलं, मला फोनवर फक्त आमंत्रण दिलं पण मी गेलो आणि एक सुंदर कार्यक्रम मी त्या ठिकाणी बघितला. आणि लोकांची निष्ठा काय, आज तुम्ही आज या ठिकाणी आलेले आहात ते निष्ठावंत शेका पक्षाचे कार्यकर्ते आहेत. हीच खरी माझी ताकद आहे. आमदारकी खासदारकी वेगळी गेली, पण जिल्ह्यातले आज हजारो लोक या ठिकाणी आपले आलेले आहेत. शेका पक्ष संपला बोलल्याना एक दोन कोण गेले म्हणून शेका पक्ष संपत नाहीये. शेका पक्ष हा कायमचा जिवंत राहणारा पक्ष आहे. आणि म्हणून उरणकरांना मी मुद्दाम धन्यवाद देतो. या ठिकाणी पनवेलकरांनी पनवेलकर संपले म्हणून बोलणारा या ठिकाणी राजेशाही आमचं स्वागत केलेलं आहे आणि व्यवस्था ठेवलेली आहे. मी इथे दोन तीन वेळा या ठिकाणी स्वतः आलो. दोनशे कार्यकर्ते रोज या ठिकाणी ही सगळी मेहनत घेत होते. बाबासाहेब दोनशे कार्यकर्ते सगळ्या या ठिकाणी रोज राबत होते आणि अलिशान असं या ठिकाणी आपल्याला मंडप उभून त्यांनी आपलं स्वागत केलेलं आहे. मी एकच सांगेन, पहिल्यांदा पक्षाने, मी रिपीट करतो की पहिल्यांदा पक्षानं ऐंशी टक्के तरुणांना या ठिकाणी समावेश केला आहे. आमचे व्यापारी आहेत, अलिबागला दोन व्यापारी आज जिल्हा पातळीवर निष्ठेने काम करताय, एक चोपडा आणि दुसरा आमचा जैन. म्हणजे ही ताकद वेगळ्या तऱ्हेने उभी राहते आणि आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला काम करायचं आहे आणि तुमच्याकडनं वेगळी अपेक्षा आहे. आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं इंडिया इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी आपल्याला मजबूत करायची आहे. आपण निश्चितपणे सांगतो, नुसती मजबूत नाही आहे. मला पत्रकारांनी आल्यानंतर वाटलं राज ठाकरेंची भूमिका काय, मला भूमिका मला माहिती नाही. आम्हाला माहिती आहे ते महाराष्ट्राबरोबर आहे, मराठी माती बरोबर आहे, आम्हाला बाकी काय विचारण्याची गरज नाही. आणि म्हणून.